समाज बांधवांनो, उघडा डोळे बघा नीट. हगवणे परिवारात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्य व संपूर्ण समाज पेटून उठला. निषेध मोर्चे काढण्यात आले. मात्र नाशिक येथे सोनार समाजात घडलेल्या घटनेचा निषेध कुठेच केला गेला नाही. सोनार समाजाच्या गट्टा मतावर निवडून येणाऱ्या सरकारने देखील दखल घेतलेली नाही. कोण लढा उभारेल ह्या समाजाच्या लेकीला न्याय मिळावा म्हणून? या संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाजाच्या अनेक संघटना आहेत व रोज नवनवीन संघटना उदयात येत आहेत. संघटना स्थापन करतेवेळी आम्ही समाजात होत असलेल्या अन्याय अत्याचार थांबवू, त्याविरुद्ध आंदोलन करून समाजाला न्याय मिळवून देऊ म्हणून जोरजोरात ओरडतात. या देशात व राज्यात आमचीच संघटना कशी चांगली आहे व समाजाचे हित करणारी आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न करीत असतात. या संघटना फक्त राज्यात निवडणुका आल्या की यांच्यात समाजसेवेची भावना जागृत होते. मोठमोठे राजकीय पक्षांकडून आर्थिक फंड घेऊन समाजातील लोकांना जेवणाची लालच दाखवून कार्यक्रमात बोलावून काहीतरी प्रलोभन दाखवून एकत्र केले जाते व समाजातील लोकांना समोर बसवून नेत्यांसमोर बाजूला बसून कसे आम्ही समाजाचे हितचिंतक आहोत, समाज कसा आमच्या सोबत आहे व आम्ही जे सांगू ते समाज करेल हे दाखवले जाते व सभा घेऊन या नेत्यांना व पक्षांना निवडून दिल्यास हा नेता व पक्ष आमच्या दुःखात अवश्य सहभागी राहील व आम्हाला न्याय मिळवून देईल म्हणून ते जोरजोराने ओरडून सभेत सांगत असतात. या समाजाचा मत मंचावर मिरवत घेतला जातो. मात्र जेव्हा समाजावर कुठलीही बिकट परिस्थिती निर्माण होते तेव्हा हे समाजाचे ठेकेदार कधीच घराबाहेर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्या नेत्याकडे व पक्षाकडे जाताना दिसत नाही. स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष सचिव म्हणून मिरवत असतात. समाजात संघटनांचा उपयोग करून स्वतःचे सत्कार सन्मान करून मिरवत असतात. मात्र समाजात आज काय घडत आहे हे यांना माहीत असते की नाही हेच कळत नाही. साधा समाजात घडलेल्या दुर्दैवी घटनांचा कधीही निषेध करीत नाही किंवा रस्त्यावर उतरत नाही. अशा संघटनांच्या अध्यक्षांचा निषेध समाज करीत आहे. आज नाशिक शहरात सोनार समाजाच्या मुलीवर अत्यंत दुर्दैवी घटना घडली. मात्र हे राजकीय पक्षात काम करणारे सोनार समाजाचे नेते व समाजाचे ठेकेदार अजून जागे झाले नाही. कुठल्याच पोलीस स्टेशनमध्ये समाजाच्या मुलीला न्याय मिळावा म्हणून निवेदन सुद्धा दिल्याच्या आठवत नाही.
समाजाच्या ठेकेदारांनो, समाजाच्या संघटनेत राहून मिरवणाऱ्यांनो, काय आहे नाशिक येथील घटना समजून घ्या व हृदयात खरंच समाजसेवा असेल तर पेटून उठून तुमच्या नेत्यांना न्याय मागत या घटनेचा निषेध करा, अन्यथा आपल्या सोनार संघटना आपणास क-, मोडीत काढा व आप-, तुम्हाला ह्या संघटनांच्या नेत्यांना हा समाज कधीच माफ करणार नाही. उलट सोनार समाजाचे नाशिक येथील ढाण्या वाघ गजू घोडके हे नेहमी अशा अन्याय अत्याचाराविरुद्ध पोलीस स्टेशन व सत्तेविरुद्ध आवाज उठवीत त्यांना समर्थ उठवीत असतात. त्यांना आपण समर्थन द्या तरच समाजात आपली पत राहील, नाहीतर समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही. काही संघटना अशाही आहेत ह्या मुलींना न्याय मिळावा म्हणून खरंच पुढाकार घेत आहेत, त्यांचे अभिनंदन. काय आहे नाशिक येथील सोनार समाजाच्या मुलीची दुर्दैवी घटना जाणून घ्या.
घटना आहे भक्तीची. Bhakti Gujrati, वयवर्ष सदतीस, ही मूळची नाशिकची. ती एक मध्यमवर्गीय सुशिक्षित कुटुंबातली होती. घरात आई वडील आणि एक लहान भाऊ. शिक्षणात हुशार, शांत स्वभावाची आणि समाजकार्याची आवड असलेली भक्ती तिच्या कॉलेज जीवनात नेहमीच पुढे असायची. समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा तिचा दृढ संकल्प होता. कॉलेजमध्ये शिकत असताना तिची ओळख झाली अथर्व गुजरातीशी. एका श्रीमंत कुटुंबातील व्यावसायिक घराण्यातील मुलगा. सुरुवातीला मैत्री आणि मग प्रेमात बदललेलं हे नातं त्यांच्या दोघांच्या आयुष्यात नवीन वळण घेऊन आलं. जाती, धर्म, सामाजिक भेद न पाहता त्यांनी एकमेकांना स्वीकारलं. काही विरोधानंतरही दोघांनी सात वर्षापूर्वी प्रेमविवाह केला. त्यांच्या या विवाहाला कुटुंबियांनीही शेवटी संमती दिली. लग्नानंतर सुरुवातीचे काही महिने दोघांचं आयुष्य खरंच स्वप्नवत होतं. गंगापूर रोडवरील त्यांच्या आलिशान घरी ते राहत होते. अथर्व एक खाजगी उद्योगात सक्रिय होता, तर भक्तीनं संसाराला प्राधान्य देत नोकरी टाळली. एकमेकांवर प्रेम, नवीन घर आणि संसाराचा उत्साह, सर्व काही सुरळीत चाललं होतं. विवाहाच्या दोन वर्षांनी भक्ती आणि अथर्वच्या आयुष्यात एका छोट्याशा जीवाचं आगमन झालं. त्यांचा मुलगा केवळ प्रेमाचं प्रतीक नव्हता, तर त्यांच्या संसाराला पूर्णत्व देणारा आधार होता. त्या लहानग्याच्या हास्यानं घरात आनंदच आनंद भरून राहायचा. सुरुवातीच्या दिवसांमध्ये अथर्वच्या कुटुंबातील सदस्य, विशेषतः सासू, दीर आणि नणंद, भक्तीशी सौजन्यानं वागायचे. मात्र काही महिन्यानंतर गोष्टी बदलायला लागल्या. घरात तिला निर्णयांमध्ये सहभागी केलं जात नसे, तिचं मत विचारात घेतलं जात नसे आणि हळूहळू तिला एकटं पाडण्याचा प्रयत्न सुरू झाला. या मानसिक छळाचं रूपांतर नंतर शारीरिक त्रासातही झालं. तिच्या अंगावर जळक्या चहा फेकणे, तिच्या कपड्यांवर टीका करणे, तिला सतत अपमानित करणं, तू काहीच करत नाहीस, तुझ्यामुळं आमचं नातं बिघडलं, अशा शब्दांनी तिला मानसिकदृष्ट्या खच्ची करून टाकणं हे भक्तीच्या दैनंदिन आयुष्याचा भाग झाला.
अथर्व सुरुवातीला तिला समजून घेत असे, पण जसं जशी वेळ पुढे सरकत गेली तोही तिच्या विरोधात जाऊ लागला. तिच्या तक्रारीवरून तो दुर्लक्ष करू लागला. आईचं ऐक, थोडं सहन कर, असं घराघरात होतं या शब्दांनी तो तिचा आवाज दाबत होता. भक्तीनं आपल्या माहेरी या छळाची कल्पना दिली. तिच्या वडिलांनी तिला काही काळासाठी माहेरी नेलं, विश्रांती दिली, पण काही दिवसातच अथर्व तिला परत न्यायला आला. त्यानं आश्वासन दिलं, आता सगळं बदलवतो. भक्तीला वाटलं प्रेम जिंकलंय, पण सासरी परत गेल्यावर चित्र पुन्हा तेच राहिलं. छळ, अपमान आणि आधाराचा अभाव या सगळ्यांचं ओझं भक्तीच्या खांद्यावर होतं. तिनं या सगळ्याला अनेक वेळा तोंड दिलं. आईवडिलांची अब्रू, मुलांचं भवितव्य आणि पतीवरील प्रेम या सगळ्यांमुळे तिनं स्वतःला गिळून टाकलं. पण एक दिवस ती मोडली. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी भक्तीनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. लहान मुलगा घरातच होता. ती लटकताना दिसली तेव्हा सारे सुन्न झाले. गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये अथर्व आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भक्तीच्या शरीरावर जखमांचे खुणा स्पष्ट आढळले. त्यामुळे ही आत्महत्या आहे की पद्धतशीर हत्या याचा तपास सखोलपणे सुरू आहे. भक्तीच्या आई वडिलांनी गंभीर आरोप केलेत. तिच्यावर गेल्या तीन वर्षापासून छळ सुरू होता. तिला दिवसाढवळ्या मारहाण केली जात होती. आमच्या मुलीने इतकं सहन केलं, पण शेवटी ती हरली. आम्हाला आमची पोरीस न्याय मिळवून द्या. या घटनेत सगळ्यात अधिक हृदयद्रावक बाब म्हणजे भक्तीचा पाच वर्षाचा मुलगा. त्याला अजूनही समजत नाही आई कुठे गेली. तो दररोज आईचं नाव घेतो. भक्तीच्या आई वडिलांनी या मुलाच्या ताब्यासाठी कोर्टात दाद मागितली आहे. या घटनेनं अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. आजही सुशिक्षित श्रीमंत कुटुंबांमध्ये सुनबाईंचा छळ का थांबत नाही? प्रेमविवाह करूनही स्त्रीला स्वतंत्र निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य मिळत का नाही का? स्त्रीचं मानसिक आरोग्य आणि तिच्या तक्रारींना समाज इतकं दुर्लक्षित का करतं? आणि सगळ्यात महत्वाचं, अशा घटना रोखण्यासाठी कायद्यानं कार्यक्षम अंमलबजावणी कुठं कमी पडते? भक्ती गेली, पण तिच्या जाण्यानं अनेकांच्या डोळ्यात प्रश्न, वेदना आणि संताप भरलेत. तिच्या कुटुंबियांची एकच मागणी आहे, आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. पोलीस तपास, शवविच्छेदन रिपोर्ट, साक्षीदारांचे जबाब आणि फॉरेन्सिक पुरावे या सर्वांच्या आधारे तपास सुरू आहे. एक लहान मुलगा आईविना वाढतोय. एक आई वडील मुलीच्या न्यायासाठी दररोज न्यायालयाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. ती एक मुलगी होती जी प्रेम करत होती, संघर्ष करत होती आणि जगू इच्छित होती. पण तिचा संघर्ष पुरेसा ठरला नाही. समाजाच्या मानसिकतेनं, घराच्या चार भिंतींनी आणि सर्वस्वी एकटेपणानं तिला मारलं. आता फक्त एकच अपेक्षा की तिच्या मृत्यूनंतर समाज काही शिकेल आणि कदाचित कुणीतरी भक्ती पुढे जगण्यासाठी थांबेल. या घटनेतून आपण काय शिकावं? प्रेम, शिक्षण आणि आर्थिक सुबत्ता असूनही एका स्त्रीला सुरक्षित आणि सन्मानानं जगण्यासाठी आजार, आधार, समजूतदारपणा आणि तिला ऐकून घेणारी माणसं हवी असतात. सासरच्या घरात मिळणारा मानसिक आणि शारीरिक त्रास हा फक्त तिचा नाही, तर संपूर्ण समाजाचा अपयश आहे. कोणत्याही छळाला निमूट सहन न करता वेळेवर आवाज उठवणं, मदतीची मागणी करणं आणि अशा अन्यायाविरोधात कणखरपणे उभं राहणं हे अत्यावश्यक आहे. कारण शांत राहणं म्हणजे अन्यायाला संमती देणं.
अ, Bhakti Gujrati ही पीडित आहे. हिनं एकोणीस पाच म्हणजे एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी अ, तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. त्या अनुषंगाने पहिल्यांदा आमच्याकडे ए डी आर दाखल झाला आणि त्यानंतर अ, जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ म्हणजे जुनं तीनशे सहा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच अशा प्रकारे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, ह्याच्यामधून अ, जे काही तिचा पती जो होता अथर्व गुजराती, सासरे योगेश गुजराती आणि अ, त्यांची सासूबाई जे आहे मधुरा गुजराती, या तिघांना काल रात्री अ, बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही गुजरात बॉर्डरवरून ॲ- ताब्यात घेतलेलं होतं. आम्ही सकाळी त्यांना अरेस्ट दाखवलेला आहे गंगापूर पोलीस स्टेशन अ, मध्ये आणि आज रोजी कोर्टामध्ये प्रोड्यूस केले असता तिघा जणांनाही म्हणजे सासू सासरे आणि नवरा ह्या तिघांनाही दोन दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. ह्याच्यामध्ये फिर्यादीमध्ये असं होतं की अ, Bhakti Gujrati जी होती तर तिचा जो न- नवरा होता अथर्व गुजराती, हा ह्याचे बाह्य संबंध असल्यामुळं बऱ्याच वेळेला दोघांच्यात वाद व्हायचे. ह्यांचं इंटरकास्ट मॅरेज असल्यामुळं सासू सासऱ्यांचाही वाद होता, त्यामुळे सासू सासरे आणि ह्यांचं पटत नव्हतं. त्यामुळे कंटिन्यू वाद असल्यामुळे ती बऱ्याच वेळेला माहेरी गेलेली होती आणि आता ते वाद विकोपाचे केलेले होते. गेले दोन तीन महिने सुद्धा ती माहेरीच होती. तिला परत जाऊन आणलं, परत दारू पिऊन तिला मारणं किंवा दारू पिऊन पैशाची मागणी करणं अशा प्रकारचे आरोप हे अ, पीडितेच्या वडिलांनी केलेले आहेत फिर्यादीमध्ये.
मॅडम, खरं तर अ, त्या कुटुंबाचा आरोप आहे का ती आत्महत्या नाही, ही हत्या आहे.
हम्म.
अ, काय नेमकी अ, पोलिसांचा त्या संदर्भात तपास सुरू आहे?
नाही, पी एममध्ये क्लिअर कट हँगिंग आलेलं आहे. हम्म.
त्या संदर्भात अ, अधिकृत सर्व आलं आहे आपल्यापर्यंत?
आपल्याकडे हां अधिकृत पी एम नोट्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये ती हँगिंग क्लिअर कट आहे.
कुटुंबाकडे आणखी काही पुरावे आहेत ते आपल्यापर्यंत देणार होते. नेमके ते पुरावे आपल्यापर्यंत आले का आणि त्या पुराव्यामध्ये नेमकं काय काय?
नाही, मेन पुरावे म्हणजे आता तिचे भाऊ आणि तिच्या ज्या मैत्रिणी आहेत क्लोज, हां त्यांच्यासोबत झालेलं चॅट आणि त्यांच्यासोबत तिनं केलेलं जे काही शेअरिंग असेल त्या अनुषंगानं आम्ही आता जबाब नोंदवत आहोत.
यात नेमकी तिच्यावरती काय काय छळ अ, होत होता असं त्याच्यात सांगण्यात आलं?
मग तिच्या ह्याच्या अनुषंगानं कसं हा बऱ्याच वेळेला त्याच्या कामानिमित्त बँकॉक या ठिकाणी जायचा, तिकडचे जे काही फोटो असतील, आता बँकॉकमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात, या प्रोस्टिट्यूशन या सगळ्या गोष्टी, तर ते फोटो हिला फॉरवर्ड करायचे सगळ्या मुलींच्या बरोबर, म्हणजे तिथले पण नाही इथं पण बऱ्याच मुलींच्या बरोबर संबंध, त्याचे फोटो तिला पाठवायचा, ती तिच्या भावाला पाठवायची, बऱ्याच वेळेला असं व्हायचं. आणि मग पहिल्यांदा सुद्धा त्याच्या वडिलांचं मत आहे, ज्याला लग्न झालं त्याला मानपानावरून ह्याच्यावरून बऱ्याच वेळेला मागणी किंवा पैशाची मागणी अशा प्रकारे, किंवा ह्याचं रेग्युलर दारू पिणं, वेळानं घरी जाणं, घरी गेल्यानंतर भांडणं, लहान मुलगा आहे साडेचार वर्षाचा त्याच्यासमोर सारखं वाद होणे, अशा प्रकारचं ह्या गोष्टी घडत होत्या.
आता ते बाळ
आता जो लहान मुलगा आहे तो त्या बाबतीत काय नेमकी अ, पुढची प्रोसेस असणार आहे?
ते बाळ कोणाकडे आहे आता सध्या?
आता नाही, आता त्या संदर्भात अर्ज केला होता यांनी की बाबा हे आमच्याकडे अ, ह्याच्यात आरोपीच्या वतीने की आम्हाला त्याची कस्टडी मिळावी, परंतु सध्याचं जे J M F C court आहे तर त्याला तो अधिकार नाही आहे की बाबा बाळाची कस्टडी कुणाला देणं, तर तो त्यांनी सांगितलं की मी हा रद्द करतोय, फक्त तुम्ही म्युच्युअलमध्ये ठरवून घ्या. तर आता असं ठरलेलं आहे की दहावा आणि बारावा होईपर्यंत तो मुलगा त्याच्या आजोळी जाईल आणि त्यानंतर त्याच्या आत्याकडे जाईल आणि निश्चित फॉरवर्ड म्हणजे त्यानंतरच्या काळामध्ये ज्या त्या कोर्टाला अधिकार आहे त्या कोर्टासमोर तो निर्णय होऊन जाईल.
हे आरोपी आपण अ, काल पकडले आहे, नेमके कुठे?
कुठे होते, कोणाच्या इथे होते, कसे त्यापर्यंत पोहोचले,
नाही, गुजरातमध्ये सापुताऱ्याच्या पुढे एका गावामध्ये रेस्ट हाऊसमध्ये होते ते.
हे नेमकी
कसे गेले होते, काही कोणी
नाही, गाडी घेऊन गेले होते, स्वतःची गाडी घेऊन गेले होते. त्यांना मदत, हां, तसं मदती नाही, ते गेले होते त्यांचे त्यांचेच आणि तिथे रेस्ट हाऊसमध्ये थांबले होते.
कोण कोणी मदत?
तर आमच्या टीमला त्यांचं लोकेशन सी टाईप मिळालं होतं, तर तिथं जाऊन त्यांना हे केलेलं आहे.
हे नेमकी सु- गुजराती आहे की मराठी आहे नेमकी काय?
नाही, गुजराती आहेत ते, प्रॉपर गुजराती आहेत, परंतु बऱ्याच वर्षापासून नाशिकमध्ये स्थायिक आहेत ते.
आणि जी सोम जी महिला जिने आत्महत्या केली ती गुजराती होती की मराठी होती?
ती ती सोनार समाजाची.
सोनार
यांचं म्हणजे सतरा अठरा वर्षापासून ते रिलेशनमध्ये आहेत. म्हणजे ते लहानपणापासून एकाच गल्लीत येवल्यामध्ये राहत होते.
ओके.
म्हणजे पाचवी सहावीत असल्यापासून ते दोघं एकमेकाला होते. लव्ह मॅरेज आहे, घरच्यांनी करून दिलेलं होतं त्यांचं लव्ह मॅरेज.
पण घरच्यांचा विरोध होता या लग्नाला आणि त्यानंतर हे लग्न होतं तेव्हापासूनच हा सगळा वाद होता असं म्हटले काय?
हां, दोन हां, म्हणजे सुरुवातीला विरोध होता, परंतु दोन्ही तयार होऊन लग्न करून दिलं होतं असं.
त्या मुला म्हणजे त्या आत्महत्या झालेल्या महिलेच्या पतीला अथर्व गुजरातीला काही घरून असं सांगण्यात येत होतं की हिला सोडून द्या, दुसरं लग्न करतो वगैरे असं, त्यामुळे या महिलेचा छळ होत होता, असं काही आलं का समोर?
हं. अजून तरी तसं तपासात काही निष्पन्न झालेलं नाही. आता आज अरेस्ट झालेले आहेत, दोन दिवसाच्या तपासात तसं काय असेल तर आम्हाला कळून जाईल.
आता पुढची काय पुढे आपण काय तपा तपास करणार?
आता मेन म्हणजे त्यांचं मोबाईलवर जे चॅट आहे ते महत्त्वाचं आहे. आता तिच्या मैत्रिणी आहे, तिच्या माहेरचे असेल, तिचा भाऊ आहे, तर भावाबरोबर सुद्धा त्या अथर्वचे चॅट किंवा हिचे पण चॅट झालेले आहेत. मैत्रिणीसोबत पण तिनं बरंच शेअर केलेलं आहे, आईवडिलांचं जे असेल, आणि मग सासू-सासऱ्यांचे पण मोबाईल हे करून त्यांच्या वतीनं म्हणजे त्यांच्या आजूबाजूचे किंवा त्याचे नातेवाईक यांचे साक्षीदारांचे जबाब हे घेतले जातील, त्यातून ते निष्पन्न होईल.
यात काही आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
नाही नाही, आरोपी नाही वाढण्याचे, तिघे जणच.
मॅडम, एकूण किती पथक होते? कारण गंगापूर पोलीस का क्राईम ब्रँच?
एक गुंडाविरोधी पथक, क्राईम ब्रँचचं पथक आणि पोलीस स्टेशनचं पथक, असे तीन पथकं.